नगरच्या उमेदवारीसाठी सुजय विखेंनी भाजप प्रवेश केल्यानं राधाकृष्ण विखे पाटलांची कोंडी झालेली आहे. यातूनच त्यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. पण ही चर्चा निराधार असल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येते. पण लोकसभा निवडणुकीच्या प्रचार आणि इतर प्रक्रियेपासून राधाकृष्ण विखे पाटील हे पूर्णपणे अलिप्त राहणार आहेत, अशा प्रकारची खात्रीलायक माहिती मिळते. सध्याची मोठी बातमी आपण या ठिकाणी Saam TV वर पाहत आहोत. राधाकृष्ण विखे पाटील हे पक्षाच्या उमेदवार निवडीच्या प्रक्रियेपासून ते प्रचारापर्यंत कुठेही सहभागी होणार नसल्याची माहिती मिळते आणि या निवडणुकीदरम्यान ते नगरमध्येच राहतील आणि पडद्यामागे राहून मुलाच्या विजयासाठी प्रयत्न करतील असंही सांगण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान ते काँग्रेसमधून बाहेरही पडणार नाहीयेत आणि प्रचार प्रक्रियेत सहभागी होणार नसल्याचंही सांगण्यात येत आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून. वैदेही, काय अपडेट्स मिळत आहेत? Vikhe अलिप्तच राहणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे, काय सांगशील?
नक्कीच आता जसं सांगण्यात आलेलं आहे की Vikhe पाटील यांच्या समोरच्या अडचणी ज्या आहेत त्या वाढल्या आहेत. राधाकृष्ण विखे पाटील सध्या कोंडीत सापडलेले आहेत, तर नक्कीच ही गोष्ट खरी आहे, कारण की आता त्यांच्या घरी जो आहे तो भाजपचा उमेदवार जो आहे तो देखील आता त्यांच्या घरचाच आहे. त्याच्यामुळे निश्चितच डोकेदुखी जी आहे ती राधाकृष्ण विखे पाटील यांची वाढलेली आहे. गेल्या 2 दिवसापासून खरं तर राधाकृष्ण विखे पाटील हे दिल्लीमध्ये होते. दिल्लीमध्ये हायकमांड यांच्यासोबत जी आहे ती त्यांची महत्त्वाची बैठक देखील झाली आणि ही बैठक जी आहे ती खरं तर सुजयसाठी सकारात्मक होती. सुजयसाठी शरद पवार यांच्याशी जे आहे ती बोलणी करणार असल्याचं देखील काँग्रेसच्या या बैठकीमधून जे आहे ते स्पष्ट झालेलं बघायला मिळालेलं होतं. मात्र डॉक्टर सुजय विखे आपल्या पूर्ण निर्णयावर जे आहे ते ठाम होते आणि भाजपमधूनच निवडणूक लढवणार असल्याचा निर्णय जो आहे तो त्यांनी या ठिकाणी घेतलेला होता. त्याच्यामुळे निश्चितच राधाकृष्ण विखे पाटील हे तोंड घशी पडलेले आहेत. आता सध्या राधाकृष्ण विखे पाटील हे महाराष्ट्रामध्येच आहेत, मात्र तोंड घशी पडल्यामुळं ते सध्या अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतायत आणि याच्यामुळेच आता त्यांचीही नाराजी जी आहे ते काँग्रेसचे नेते कितपत दूर करू शकतात हा देखील एक पाहण्याचा मुद्दा राहील. आणि काँग्रेसच्या प्रचारामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हा आपला प्रेझेन्स जो आहे तो कितपत देऊ शकतील हा देखील एक तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे.
नक्कीच मुलाच्या विजयासाठी आता ते प्रयत्न करतील. धन्यवाद वैदेही सविस्तर माहितीसाठी. दरम्यान दैनिक सकाळचे कार्यकारी संपादक बाळ बोटे यांच्याशी फोनवरून अधिक माहिती घेऊयात. बाळ बोटे सर, एकंदरीत काय सांगाल? राधाकृष्ण विखे पाटील हे प्रचारापासून अलिप्त राहणार असल्याचं समजतंय, कुठेतरी सुजय यांच्या भाजप प्रवेशामुळे त्यांची कोंडी झालेली आहे, काय सांगाल?
बरोबर आहे भक्ती. मुलगा भाजपमध्ये आणि स्वतः राष्ट्रीय कॉंग्रेस पक्षाचे स्टेट लेवलचे नेते अशी दुहेरी पेच राधाकृष्ण विखे पाटलांसमोर निर्माण झालेला आहे. हा पेच निर्माण होत असताना त्यांनी ठरवलं असेल आणि पक्षाने पण ठरवलं असेल, कॉंग्रेस पक्षाने, की अशा परिस्थितीमध्ये मुलगा भाजपचा उमेदवार आणि विखे पाटलांनी प्रचार करावा भाजपच्या विरोधात महाराष्ट्रभर, हे संयुक्त ठरणार नाही. दुसरीकडे कॉंग्रेसचं काही त्यांनी सांगावं, कॉंग्रेसबद्दल काही चार पॉझिटिव्ह गोष्टी सांगाव्यात असं प्रचार उमेदवारामध्ये, तर तेही ठरणार नाही. अशा परिस्थितीमध्ये विखे पाटील स्वतःच मला असं वाटतं की ते खूप धुरंधर नेते आहेत, जाणकार नेते आहेत. त्यांनी ठरवलं असेल की आपण आता कुठेही जायचं नाही, 1-2 महिने लोणी परिसर, प्रवरानगर परिसर, आपल्या संस्था आणि काही गोष्टी मतदारसंघ पाहणे एवढंच काम करतील. नगर मतदारसंघामध्ये मुळात विखे पाटलांचं निवासस्थान आणि कार्यक्षेत्र जो आहे तो शिर्डी मतदारसंघात आहे, तो मतदारसंघ राखीव आहे आणि मुलगा नगर मतदारसंघात आहे. एकंदरीत नगर जिल्ह्यामध्ये विखे पाटलांचं पूर्ण दोन्ही मतदारसंघात वर्चस्व आहे. अशा परिस्थितीमध्ये मुलगा जर भाजपचा उमेदवार असेल तर त्यांना ओपनली काम करणं अवघड होईल, परंतु कार्यकर्त्याचा संच हा विखे पाटलांचा आहे मूळचा आणि सुजय विखे पाटील त्यांनी तो चालवलाय पुढे. हा संच हाताळण्याचं काम त्यांना नक्कीच आतून करावं लागेल, अन्यथा मुलाचा पराभव झाला तरी पण कोंडी आणि विजय झाला तरी कोंडी, अशा दोन्ही प्रकारचे.
नक्कीच लोकसभा निवडणुकांपर्यंत तरी राधाकृष्ण विखे पाटील हे पक्षातच राहणार असल्याचं समजते. धन्यवाद बाळबोटे सर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.